नमस्कार, आपण माझा आवडता खेळ क्रिकेट या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. माझा आवडता खेळ क्रिकेट. माझा आवडता खेळ क्रिकेट आहे. क्रिकेट हा मैदानी खेळ आहे. क्रिकेट हा खेळ दोन संघांमध्ये खेळला जातो. प्रत्येक संघामध्ये 11 खेळाडू असतात. त्यात एक कर्णधार, उपकर्णधार व यष्टीरक्षक असतो. हा खेळ एकदिवसीय सामने, कसोटी सामने व T20 या तीन प्रकारात खेळला जातो. या खेळाची सुरुवात नाणेफेक करून केली जाते. मी आणि माझे मित्र घराजवळील मैदानात क्रिकेट खेळतो. मला क्रिकेटमध्ये फलंदाजी करायला आवडते. क्रिकेट या खेळामुळे शारीरिक व्यायाम होतो.